नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेची आता फायनली लिस्ट ही तयार झालेली आहे. आता लाडकीची यादी ही तयार झालेली आहे. सोमवारी तेवीस तारखेला पैसे खात्यामध्ये शंभर टक्के येणार आहे. सर्व बहिणींच्या खात्यामध्ये आता तेवीस तारखेला सोमवारी हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर आता जे नागपूरमध्ये जे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे त्यामध्येच आजच मुख्यमंत्री साहेबांनी हे जाहीर केलेले आहे की जसेही आपले हे अधिवेशन संपणार आहे, ॲक्च्युली हे अधिवेशन शनिवारी संपणार होते, म्हणजे आजच संपणार आहे, पण उद्या रविवार आल्यामुळे एक दिवस फक्त आता तुम्हाला थोडासा धीर धरायचा आहे. मग सोमवारी तुमच्या खात्यामध्ये, सर्व बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हा हप्ता जमा होणार आहे. महत्त्वाचे अपडेट जाणण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा.